महायुतीचे पालघर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शाह यांची वसईमध्ये प्रचारसभा आयोजित करण्यात आली आहे. सोमवार दिनांक 13 मे रोजी सकाळी 11:30 वाजता वसई पश्चिमेला सनसिटी येथील भव्य पटांगणात अमित शाह यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. पालघरची लोकसभा निवडणूक ही महायुती, महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी या तिघांमध्ये मुख्यतः होत आहे. तिन्ही पक्षांच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. मात्र महायुतीच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी पालघरची जागा जिंकण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान मोठी सभा घेऊन प्रचार व प्रसार करण्याच्या उद्देशाने थेट केंद्रीय मंत्री अमित शाह यांची प्रसार सभा आयोजित करण्यात आली आहे. या प्रचार सभेत अमित शाह नेमकं काय बोलतील याकडे पालघर जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.